नमस्कार, जर तुमच्याकडे अजूनही स्वतःचं पक्कं घर नसेल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. केंद्र सरकारने पुन्हा एकदा गरीब आणि गरजूंना घर मिळवून देण्यासाठी पंतप्रधान आवास योजना 2.0 सुरू केली आहे. या नव्या आवृत्तीत शहरांमध्ये राहणाऱ्या गरीब कुटुंबांना पक्कं, सुरक्षित आणि स्वतःचं घर मिळावं हा मुख्य उद्देश आहे. अजूनही अनेक कुटुंब झोपडपट्टीत किंवा भाड्याच्या घरामध्ये राहत आहे. या योजनेमुळे त्यांना हक्काचं निवासस्थान मिळणार आहे. सरकारकडून घर बांधण्यासाठी आर्थिक मदत दिली जाणार आहे. पंतप्रधान आवास योजना 2.0 हे पाऊल आहे.
आश्वासक
सरकारचा उद्देश स्पष्ट आहे. देशातील कोणताही नागरिक केवळ त्याच्याकडे स्वतःची जमीन किंवा नियमित उत्पन्न नाही आहे म्हणून बेघर राहू नये. हीच भूमिका पंतप्रधान आवास योजना 2.0चा मुख्य आधार आहे. या योजनेत 2024 ते 2029 या काळात देशभरात सुमारे 1 कोटी पक्के घरे बांधण्याचे लक्ष्य ठेवले आहे. ही घरे अशा कुटुंबांना दिली जातील जे आजवर कोणत्याही सरकारी गृह योजनेपासून वंचित राहिलेले आहे. संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक, डिजिटल आणि टप्प्याटप्प्याने राबवली जात आहे. यामध्ये पात्र नागरिकांना वेळेवर आणि योग्य मदत मिळावी यासाठी विशेष काळजी घेतली जात आहे. त्यामुळे गरजू व्यक्तींना त्यांच्या हक्काचे घर मिळण्याची संधी निर्माण झालेली आहे.
योजनेचा
लाभ शहरी भागात राहणाऱ्या अशा कुटुंबांना दिला जाणार आहे ज्यांच्याकडे स्वतःचे घर नाही आहे, कुटुंबाची उत्पन्नाची शाश्वती नसेल आणि ते गरीब रेषेतील यादीत असतील. अशा कुटुंबांना या योजनेत प्राधान्य दिले जाणार आहे. ज्यांच्याकडे स्वतःची जमीन, घर किंवा प्लॉट नाही आहे आणि ज्यांनी याआधी कोणत्याही गृह निर्माण योजनेचा लाभ घेतलेला नाही आहे, ते अर्ज करण्यास पात्र असतील. या योजनेमागचा मुख्य उद्देश गरजू लोकांना घर मिळवून देणे हाच आहे. सरकारची इच्छा आहे की ज्यांना खरोखर घराची गरज आहे त्यांनाच याचा लाभ मिळावा. ही योजना गरीब आणि बेघर कुटुंबांसाठी एक स्थायिकतेचा आधार ठरू शकते. योजनेअंतर्गत सरकार थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये 2.5 म्हणजेच 2.5 लाखापर्यंत आर्थिक मदत देते.
ही रक्कम
घर बांधणी, दुरुस्तीसाठी किंवा जुन्या घराचा विस्तार करण्यासाठी वापरते ते पैसे थेट खात्यात ट्रान्सफर होण्यामुळे सर्व प्रक्रिया पारदर्शक होते आणि गैरवापराची शक्यता कमी होते. त्यामुळे लाभार्थ्यांना बांधकामाच्या कामात पूर्ण सहकार्य मिळते. ही मदत मिळाल्यामुळे घरकुल सुधारण्यात आणि मजबूतीकरण मोठा फायदा होतो. सरकारचा उद्देश आहे की प्रत्येक गरजू सुरक्षित आणि विश्वासू मदत पोहोचावी. त्यामुळे या योजनेमुळे आर्थिक भार कमी होतो आणि घरच्या स्वप्नाला साकार करण्यास मदत होते.
या योजनेचा
लाभ घ्यायचा असल्यास काही कागदपत्रे आधीच तयार ठेवणे गरजेचे आहे. यामध्ये Aadhaar card, ration card, bank passbook, उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, संक्रमण ओळखपत्र आणि मोबाईल नंबर यांचा समावेश होतो. हे सर्व कागदपत्रे आणि अद्ययावत असावीत, कारण चुकीची किंवा अपूर्ण माहिती असल्यामुळे अर्ज नाकारला जाऊ शकतो.
ते स्पष्ट
अर्ज सुलभतेसाठी सर्व कागदपत्राची योग्य तपासणी करणे आवश्यक आहे. तसेच अर्ज करताना काळजीपूर्वक माहिती भरणे महत्त्वाचे आहे. योग्य तयारीमुळे अर्ज प्रक्रिया कोणतीही अडचण येणार नाही.
ये.
तुम्ही mayg.gov.in या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यावी, जिथे तुम्हाला सिटीजन असेसमेंट या विभाग दिसेल. तिथे तुमचा आधार क्रमांक टाकून OTPद्वारे पडताळणी करणे गरजेचे आहे. त्यानंतर संपूर्ण अर्ज फॉर्म ओपन होईल, ते तुम्ही काळजीपूर्वक भरून घ्यायचा आहे आणि सबमिट करून द्यायचा आहे. अर्जाचा एक प्रिंटआउट घेऊन तो जवळच्या CSCकडे, CSC centre जे असतं त्याच्याकडे तुमचे आवश्यक कागदपत्रासह सादर करावा. कागदपत्र जमा केल्यानंतर तुमचा अर्ज पुढील प्रक्रियेसाठी पाठवला जाईल. अशा सोप्या पद्धतीने तुम्ही घरबसल्या अर्ज करू शकता. जर तुम्ही घर बांधण्यासाठी कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर काळजी करू नका. या योजनेत घर कर्ज घेण्यासाठी तुम्हाला व्याजदरालाही देखील सूट मिळते, म्हणजे सबसिडी दिली जाते. ही सबसिडी थेट तुमच्या बँक खात्यामध्ये, त्यामुळे तुमच्या मासिक हप्त्याची EMI प्रमाण कमी होतो.
जमा केली जाते.
ही सोय विशेषतः मध्यमवर्गीय कुटुंबांसाठी उपयुक्त आहे, जे सरकारच्या मदतीसह वैयक्तिक आर्थिक स्रोताचा वापर करून आपले घर तयार करतात. यामुळे घर बनवण्याच्या आर्थिक ताण कमी होतो. सबसिडीमुळे कर्जाचा एकूण खर्चही कमी होतो.
त्यामुळे घर.
खरेदीसाठी हा एक उत्तम पर्याय ठरतो. अर्ज सादर केल्यानंतर तुमचे सर्व दस्तावेज तपासले जातात आणि पात्रतेचे मूल्यांकन केले जाते. ही प्रक्रिया साधारणपणे 30 दिवसांच्या आत पूर्ण होते. सर्व काही योग्य आढळल्यास तुमच्या खात्यात 2.5 लाखापर्यंतची रक्कम जमा केली जाते. त्यानंतर तुम्ही तुमच्या घराचे बांधकाम सुरू करू शकता. संपूर्ण कामकाज सरकारच्या देखरेखीखाली पारदर्शकपणे आणि वेळेवर होईल याची काळजी घेतली जाते. त्यामुळे कोणतीही अडचण येत नाही. यासाठी प्रत्येक टप्पा नीट तपासला जातो. हा कार्यक्रम लोकांना जलद आणि सोप्या पद्धतीने मदत करण्यासाठी राबवला जातो. पंतप्रधान आवास योजना 2.0 संदर्भातील माहिती सरकारच्या अधिकृत पोर्टल आणि सार्वजनिक स्रोतावर आधारित आहे. अर्ज करण्यापूर्वी कृपया अधिकृत वेबसाईट pmayg.gov.in यावर जाऊन सर्व नियम अटी काळजीपूर्वक तुम्ही वाचून घ्यायचे आहे. यामध्ये बदल होत योजना घर बांधण्यासाठी किंवा खरेदीसाठी आर्थिक मदत देण्यावर केंद्रित आहे.
राहत.
पात्र लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. कोणतेही दस्तावेज सादर करताना काळजीपूर्वक घ्या आणि नियमांचे पालन करा. धन्यवाद.